गुजरात दंगलीनंतर बाळासाहेब ठाकरेंनी मोदी शहांना वाचवलं असं नरकातील स्वर्ग या आपल्या पुस्तकातून खासदार sanjay raut यांनी म्हटलंय आणि गौप्यस्फोट केलाय. बाळासाहेब आणि पवारांनी कायद्याच्या चौकटीबाहेर मोदी शहांना मदत केली. बाळासाहेबांनी मदत केली नसती तर मोदी आणि शहा तुरुंगात असते असा दावा सुद्धा sanjay raut यांनी आपल्या पुस्तकातून केलाय. गुजरात दंगलीमध्ये मोदी आरोपी तर खून प्रकरणामध्ये amit shaha आरोपी होते असा दावा देखील sanjay raut यांनी केलेला आहे. युपीए सरकारच्या काळामध्ये बाळासाहेबांमुळे मोदी शहांची अटक टळल्याचं सुद्धा sanjay raut यांनी आपल्या पुस्तकात म्हटलंय.
संजय राऊतांना सनसनाटी पसरवण्यासाठी पुस्तक लिहावं लागत नाही. हे पुस्तक पूर्णपणे सत्य आहे, ही कादंबरी नाही, बरं का. या मनगडत कहाण्या जे पंतप्रधान मोदी वगैरे सांगतात ना, तसे या कथोकल्पित मनोहर कहाण्या नाहीत, या सत्यकथा आहेत. लक्षात घ्या, ही सत्यकथा. बाळासाहेब ठाकरेंनीच मोदींना वाचवलं ना मुख्यमंत्री पदावरून, हे काय लपून राहिलंय का? तो एक प्रसंग मी दिलाय ना महापौर बंगल्यावर, मोदींना आम्हाला बदलायचं आहे हे सांगण्यासाठी जेव्हा अडवाणी आले तेव्हा बाळासाहेब म्हणाले मोदींना बदलण्याची ही वेळ नाही आहे, एक हिंदुत्वाचं वारं वाहत आहे आणि त्यांच्या भोवती घोंगावत आहे. आता मोदींना बदलणं म्हणजे हिंदुत्वाशी द्रोह ठरेल, गुजरात आपल्या हातून जाईल, मोदींना बदलू नका, हे बाळासाहेबांचं म्हणणं तेव्हा भाजपला तेव्हाच्या प्रधानमंत्र्यांना मान्य करावं लागलं. की शरद पवार साहेब असतील किंवा माननीय बाळासाहेब असतील, या या महाराष्ट्रातल्या दोन प्रमुख नेत्यांनी त्यांचा जो स्वभाव आहे मदत करण्याचा, राजकारण न पाहता, त्यानुसार केलेल्या मदतीला न जागता या दोन्ही प्रमुख नेत्यांचे पक्ष कसे फोडले, माणसं कशी फोडली आणि पक्ष संपवण्यासाठी कसा अट्टहास केला, हा एक वेगळ्या प्रकारचा स्वभाव आम्हाला राजकारणात दिसला. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी किंवा ज्या शरद पवारांनी तुम्हाला चौकटीच्या बाहेर जाऊन मदत केली, त्यांचे पक्ष तुम्ही लोफर लोकांच्या हातात दिले, हे त्यांना शोभलं नाही. म्हणून चिडून मी एक लहानसा संदर्भ दिला. आता आतापर्यंत मी कधीही या विषयावर आम्ही बोललो नाही, लिहिलं नाही. माननीय उद्धव ठाकरेही बोलले नाहीत, मीही बोललो नाही.
narakatla svarg एक पुस्तक लिहिलंय.
लिहिण्याचा छंद आहे त्यांना, चांगली गोष्ट आहे, परंतु मला असं वाटतं की आपण लिहित असताना वास्तविकता जी आहे ना ती मांडायला हवी होती. परंतु जित्याची खोड ही मेल्याशिवाय जात नाही हा त्यांचा स्वभाव असल्यामुळं त्यांनी तेच तेच रिपीट त्या ठिकाणी केलेले. शिवसेना प्रमुखामुळं अनेकांना मदत झालेली ह्या महाराष्ट्रातला जे जाणकार नेते आहेत ते कोणीही नाकारणार नाही. विरोधातला जरी असला, जेव्हा केव्हा संकटात असेल त्या टायमाला शिवसेना प्रमुखांनी त्यांना सुद्धा मदत केलेली आहे आणि त्याची कुठं वाच्यता सुद्धा केली नाही. हा शिवसेना प्रमुखाचा स्वभाव सुद्धा नव्हता. परंतु जर आता तुम्ही ते पुस्तक जर पाहिलं तर एक स्क्रिप्ट जशी देतात ना पिक्चरची, मग एअरपोर्टवर लँड झाले, मग काळी पिवळीमध्ये बसले, मग ते गे मातोश्रीच्या गेटवर आले, मग गेटच्या वॉचमॅननी आतमध्ये निरोप दिला, मग त्यांना तिथं नाकारण्यात आलं, मग दुसऱ्या दिवशी ते आले, मग पुन्हा गेटमधून आतमध्ये गेले, मग तिथं पुन्हा त्यांना संध्याकाळची वेळ देण्यात आली आणि त्यांचा मुलगा त्यांच्याबरोबर होता. तुम्ही कोणती वॉचमॅनकी करत होता तिथे? तुम्ही कुठे होता? एअरपोर्टहून ते बसले काळी पिवळीमध्ये, त्या टायमाला तुम्ही त्याच्या मागं होता का? मातोश्रीच्या गेटवर ते आले, तुम्ही वॉचमॅन म्हणून ते हातात दंडुका घेऊन उभे होते का? का टेलिफोन ऑपरेटर होते? पण स्क्रिप्ट लिहायची ना, आता स्क्रिप्ट ऍडजस्ट झाली पाहिजे. मग ते घामाघूम झाले, अरे तू का चित्रीकरण करत होतास? म्हणून हे सर्व आपल्याला सर्व कॉमन लोकांना कळतं. ही स्क्रिप्ट लिहिण्याचा हा एक प्रकार आहे आणि त्याने ती लिहिलेली. शिवसेना प्रमुख आहेत आणि त्या काळामध्ये सुद्धा amit shaha साहेब असतील किंवा मोदी साहेब असतील, त्यांचं एक गुजरातमध्ये मोठं अस्तित्व होतं ना, का ते रस्त्यावरचे फिरणारे लोक होते? म्हणून त्यांचा त्यांनी भेट घेण्यासंदर्भात एवढं तर सेन्स असेलच ना, शिवसेना प्रमुखाची मुलाखत भेट घ्यायची, ऍटलिस्ट फोन तर केला असेल, साहेब आमच्यावर संकट आहे आम्हाला वाचवा असं म्हणायला फोन केला असेल का नसेल? परंतु अत्यंत कुशलतेने जे क्रिमिनल माइंड चालतं ना त्यांचं, त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये तुम्ही बघा कुठेही त्यांनी हे सर्व करताना शरद पवारांच्या नावाचा जाणून बुजून उल्लेख केला आणि त्याच्यात त्यांनाही गुंतवून ठेवलं की पवार साहेबांनी सुद्धा मदत केली. म्हणून ही स्क्रिप्ट आहे, याला एवढं सिरियस घ्यायचं काम नाहीये. परंतु एवढं मात्र नक्की आहे की शिवसेना प्रमुखांनी त्या काळामध्ये आजचे जे संरक्षण मंत्री त्या टायमाला भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते राजनाथ सिंग यांच्या जेव्हा कार्यकारिणीची बैठक झाली होती त्या बैठकीच्या पूर्वी शिवसेना प्रमुखांनी एक वाक्य उच्चारलं होतं मोदी संदर्भामध्ये मोदी गेला तर भाजप जाईल, गुजरात जाईल आणि मोदीला पंतप्रधान करा अशी पहिली मागणी त्या काळात शिवसेना प्रमुखांनी केली होती. म्हणून शिवसेना प्रमुख हे तडकाफडकी बोलणारे नेते होते, हे यांच्यासारखे नव्हते ते. बरं, यांचं अस्तित्व त्या वेळेला काय होतं? तुम्ही कुठं होता? काय काय पोझिशन होती? शिवसेना नेता होता, बाळासाहेबांबरोबर बसत होते तुम्ही, त्याच्यावर चुरूट पित होते, काय करत होते तुम्ही? आपली असलेली पोझिशन त्या काळामध्ये नेमकी काय होती हे कधी ते त्या पुस्तकात मांडा ना.